तर हाय फ्रेंड, आज आहे गुरुवार आणि आज मी तुम्हाला गुरुवारची पूजा दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आज साडी वेअर केलेली आहे. तर साडीमध्ये कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण पूजेला सुरुवात करून या. मी तुम्हाला दाखवते जी माझ्या पद्धतीने मी पूजा कशी करते. तर चला पाहू आपण.
तर इथे मी सर्वात अगोदर एक पाट घेतला आहे. ते पाटावरती आपण एक आसन घेऊ. त्या पाटावरती मी आसन ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपण दिव्याची पूजा करून घेऊया. कोणतीही पूजा करताना सर्वात अगोदर दिव्याची पूजा करून घेतात. दिव्याला हळदी कुंकू वगैरे लावून नमस्कार करायचा. त्यानंतर थोडेसे एका साईडला तांदूळ ठेवायचे, तिथे सुपारी ठेवायची. गणपतीचं पूजन म्हणून सुपारीची पूजा करायची, कारण की माझ्याकडे गणपतीची मूर्ती नव्हती. नंतर आपण मध्यभागी तांदूळ घेऊ, पसरून घेऊ, एक तांब्या घेऊ. त्या तांब्यामध्ये एक फूल, एक रुपयाचं नाणं आणि अक्षदा, हळदी कुंकू असं वाहून घेऊ. त्या तांब्यावरती आपण स्वस्तिक काढून घेऊया. कोणतीही पूजा करताना अगोदर गणपतीची पूजा करतात, पण माझ्याकडे गणपतीची मूर्ती नव्हती, त्यामुळे मी अगोदर सुपारीची पूजा करून घेतली. तांब्यावरती स्वस्तिक वगैरे काढून झाल्यानंतर आपण नारळ ठेवून घेतला आणि त्याच नारळाला आपण देवीचा जो मुखवटा आहे तो बांधणार आहोत. तो मुखवटा मला खूप वेळ म्हणजे ॲडजस्ट होतच नव्हता, बांधायलाच येत नव्हता, समजनाच मला तो कसा बांधायचा ते. नंतर पण मी बांधून घेतला तो मुखवटा व्यवस्थित. तो सारखं असं खाली खाली येत होता. त्याला आहे ना ॲक्च्युअलमध्ये त्या मुखवट्याला काही बांधायला म्हणजे मागं अशी नॉड वगैरे आलेली नव्हती, मी घरी बसवली. नंतर तो मुखवटा बांधून झाल्यानंतर त्या तांब्यात आपण 5 पानं ठेवली. माझ्याकडे बाकीची पानं नव्हती, फक्त आंब्याची पानं मिळाली मला, तर मी आंब्याची पानं ठेवून घेतली. नंतर मी देवीला वस्त्र घातलं.
वस्त्र घालून झाल्यानंतर मी देवीला सर्व दागिने घातले, जे त्या म्हणजे सेटमध्येच आलेले होते. ठुशी वगैरे, मंगळसूत्र आणि एक असं मण्याची माळ होती. त्यानंतर मी घरीही देवीला हार बनवला होता, तर मी तोही हार घालून घेतला फुलांचा, मी घरीच बनवलेला होता. तर नंतर मी दिव्यातहीच फुलं वाहिली, सगळीकडे फुलं वाहिली मी. नंतर देवीला ती जी वेणी आली होती ती वेणी घालून घेतली. खूप छान दिसत होते सगळं अलंकार घातल्यानंतर देवीचा मुखवटा. मलाही खूप असं प्रसन्न वाटत होतं दरवेळेसपेक्षा वेगळं. माझी खूप इच्छा होती खूप दिवसापासून की मी असं मुखवटा वगैरे घेईन, पण ते घेणं होत नव्हतं. तर फायनली आज ते माझ्याच्याने घेणं झालं आणि खूप छान वाटत होतं ते घेऊन मला. नंतर मी एक छोटीशी रांगोळी काढून घेतली. तिथे जास्त जागा नाही आहे म्हणून छोटीशी रांगोळी काढावी लागते. त्या रांगोळीवर मी हळदी कुंकू घेतलं. नंतर देवीला हळदी कुंकू लावलं, मीही लावून घेतलं. त्यानंतर मी अगरबत्ती, धूप वगैरे हे सगळं लावून मस्त पूजा केली. असं नाही का आपल्या घरात एखादी पूजा वगैरे असेल तर खूप असं वेगळंच प्रसन्न वातावरण असतं सगळीकडेच, थोडंसं नाही का वेगळं काहीतरी नेहमीपेक्षा. नंतर मी नेहमीप्रमाणे म्हणजे रोज तुपाचा दिवा लावत असते, तेलाचा एक आणि तुपाचा एक. तर मी नंतर तुपाचाही दिवा लावून घेतला इथे. लाडू मध्ये मध्ये करत होतं सारखं, खूप त्रास देत होता. त्याच्यामुळे थोडंसं असं पूजेत नाही का असं लक्ष नसल्यासारखं झालं, कारण तो सारखं खालीच होता, तो माझ्या पायाला धरत होता. त्याचं चाललं होतं खेळायचं, बडबड करायचं माझ्या मागं. तर अशा प्रकारे माझी पूजा झाली.
तर अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. कशी झाली नक्की कमेंट्समध्ये सांगा. बघा छान केली ना. तर आजचा व्लॉग इथेच मी समाप्त करते आणि भेटू आपण नंतर उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आरती आणि मी, हो आरती आणि कथा वगैरे मी नंतर वाचून घेणार आहे, की कारण आता लाडू खूप त्रास देते म्हणून मी बाकीचे कामे नंतर करणार आहे. तर बघा कशी दिसते माझी देवी. तर चला बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. बाय.